बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी अर्थात 75व्या वर्षाच्या निमित्तानं सर्व भारतीयांना आणि सर्व नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय संविधान निर्माण होऊन आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत. भारतीय संविधानाचं महत्त्व सर्वसामान्य नागरिकांसाठी खूप त्याला आपण विलक्षण आहे असं आपण समजू शकतो. भारतीय संविधानानं या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला सन्मानानं, प्रतिष्ठेनं, समानतेनं, न्यायाच्या भावनेनं जगण्याचा अधिकार दिला आणि भारतीय संविधानामुळेच या देशाचं स्वातंत्र्य आजही अबाधित राहिलेलं आहे, हे मान्य करायला या ठिकाणी कुणाचीही हरकत नसायला पाहिजे. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या ज्या चार मूलभूत बाबी आहेत त्या मूलभूत बाबींच्या आधारावर संपूर्ण संविधान आधारलेलं आहे. या संविधानामध्ये ज्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांच्या अधिकाराबद्दल बोललं गेलं आहे, त्याचबरोबर नागरिकांच्या कर्तव्यांबद्दल सुद्धा बोललं गेलं आहे. भारतीय संविधान निर्माण होण्याच्या प्रक्रियेमध्ये संपूर्ण देशातील सर्वसामान्य लोक, सर्व जाती धर्माचे, सर्व भाषा बोलणारे, सर्व प्रकारच्या लोकांना न्याय देण्याचं काम या संविधानानं केलेलं आहे. हे जगामधलं एकमेव अद्वितीय असं सर्वात मोठं लिखित संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आपला भारतीय नागरिकांना दिलेलं आहे. त्याचं पावित्र्य जपणं हे इथल्या सर्वसामान्य नागरिकांचं पहिलं कर्तव्य आहे. आज संविधानावर अनेक बाजूंनी हमले होत आहेत. संविधानानं दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकारांच्यावर अतिक्रमण होताना आपण पाहतो आहोत. संविधानानं निर्माण केलेल्या ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या स्वायत्त संस्थांवर सरकारांचा किंवा शासनाचा ताबा मिळवला जातो असं दिसतंय आणि त्यामुळं संविधानाला तो बदलण्याचा धोका जरी नसला तरी संविधानामधल्या तरतुदींचा त्या ठिकाणी गैरवापर होण्याची खूप मोठी शक्यता आहे. आणि म्हणून या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांनी, विशेषतः तरुणांनी, तरुणींनी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समुदायातल्या लोकांची खूप मोठी जबाबदारी आहे की हे संविधान जर धोक्यामध्ये आलं किंवा संविधानिक तरतुदींच्यावर कुठे अतिक्रमण जर झालं तर तो डायरेक्ट त्या सर्वसामान्य लोकांच्या मुळावर घाव घातला जाणार आहे. आणि म्हणून संविधान जपलं पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, संविधानाचं संवर्धन झालं पाहिजे, संविधान सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
सर्वसामान्य लोकांना संविधानिक तरतुदींची पूर्णपणे माहिती करून देण्यासाठी म्हणून जे अभियान राबवलं गेलं पाहिजे ते शासकीय पातळीवर तर राबवलं गेलंच पाहिजे, परंतु त्याचबरोबर सामाजिक पातळीवर सामाजिक संघटना असतील, विविध राजकीय पक्ष असतील, त्यांनीसुद्धा सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत हे संविधान पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं ही आज काळाची गरज आहे. आणि असं जर झालं नाही तर मला भीती वाटते आहे. म्हणजे मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे व्यक्त होऊ इच्छितो की मला भीती वाटते आहे की संविधानाला या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो, हे या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. प्रचार प्रसार कुणी काही करू द्या, परंतु आज इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, इथल्या महिलांचं, इथल्या आदिवासींचं, इथल्या दलितांचं, इथल्या भटक्या विमुक्तांचं स्वातंत्र्य धोक्यात येतंय की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्या विश्लेषणामध्ये गेलं तर खूप बोलावं लागेल, परंतु तरीही आपण सर्वसामान्य जाणकार लोकांनी, जाणकार मंडळींनी, जाणकार सामाजिक कार्यकर्त्यांनी, बुद्धिवंतांनी, विचारवंतांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रियपणे सहभाग घेतला पाहिजे की जेणेकरून भारतीय संविधान जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. विशेषतः जो निर्णय घेतला गेला आहे की शाळेमध्ये किंवा माध्यमिक शिक्षण वर्गांमध्ये संविधानाचा विषय घेऊन त्यांना शिकवलं जाण्याचा जो निर्णय घेतला गेला आहे त्याची अंमलबजावणी होणं खूप गरजेचं आहे. लोकांना संविधान समजलं पाहिजे आणि ते समजत असताना या संविधानिक तरतुदी इथल्या सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी, या देशाचं सार्वभौमत्व टिकवण्यासाठी, या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, या देशात जी वाढती विषमता, आर्थिक विषमता असेल, सामाजिक विषमता असेल, या संदर्भामध्ये ती जर समता प्रस्थापित करायची असेल, भारतीय संविधान सांगतं समता, ती समता प्रस्थापित करायची असेल तर या देशातल्या सर्वसामान्य लोकांना जागं व्हावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेच्या शेवटच्या सभेमध्ये असं सांगितलं होतं की या देशाची लोकशाही जर कधी धोक्यामध्ये आली तर ही लोकशाही वाचवण्याचं काम किंवा संविधान वाचवण्याचं काम या देशातली सर्वसामान्य जनता करेल. माझा या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या सामुदायिक शहाणपणावर विश्वास आहे, असं ठामपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. ते सामुदायिक शहाणपण लोकांनी स्वतःमध्ये जागृत करणं आणि सामूहिकपणे व्यक्त करणं ही आता काळाची गरज आहे. त्या पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर मग मात्र या देशामधल्या सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. अन्यथा खूप भीतीदायक परिस्थिती आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो आहे की या सगळ्या गोष्टींच्याकडे गांभीर्याने आपण पाहिलं पाहिजे. हे केवळ हा निवडणुकीचा विषय नाही, हा नॅरेटिव्ह सेट करण्याचा विषय नाही, हा कुठल्याही प्रकारे मतं मिळवण्याचा किंवा मतं गमावण्याचा विषय नाही, तर माणसाचं अस्तित्व टिकवण्याचा विषय आहे हा. संविधान हे व्यक्ती केंद्रित महत्त्व, व्यक्तीला महत्त्व देणारं हे संविधान आहे. ह्या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या अधिकाराचं रक्षण करणारं हे संविधान आहे. प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी म्हणून प्रयत्न करण्यासाठी म्हणून जे प्रयत्न केले पाहिजेत त्याची एक परिपाठिका निर्माण करणारं हे संविधान आहे. ती परिपाठिका आपल्याला समजून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. एवढीच विनंती या संविधान दिनाच्या निमित्तानं मी सर्वसामान्य आणि माझ्या सगळ्या सहकार्यानं करत आहे. सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, इतर सगळे सहकारी असतील, त्या सर्वांना माझी ही विनंती आहे. आणि पुन्हा एकदा संविधान दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा याच ठिकाणी देऊन मी आपली रजा घेतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.